तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't worry, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A one star pest control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A one star pest control services.
नमस्कार, मी प्रणाली भोसले माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. रत्नागिरी जिल्ह्यात वीस डिसेंबरपर्यंत प्रतिबंधात्मक मनाई आदेश जारी. महापरिनिर्वाण दिनाच्या पार्श्वभूमीवर अपर जिल्हा दंडाधिकारी यांनी जारी केले आदेश. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन, रत्नागिरीतील हजारो अनुयायांनी केले अभिवादन. महाड रायगड रस्त्याचं काम धीम्या गतीने, ठेकेदार कंपनीच्या कामावर वाहन चालक ग्रामस्थ संतप्त. आणि दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी विशेष व्याख्यानमाला अकरा आणि बारा जानेवारी रोजी भरणे येथे संपन्न होणार व्याख्यानमाला. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी सहा डिसेंबर रोजी बारा वाजल्यापासून ते वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बारा वाजेपर्यंत संपूर्ण जिल्ह्यात महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम सदतीस मधील एक आणि तीन नुसार प्रतिबंधात्मक मनाई आदेश अपर जिल्हा दंडाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांनी दिले आहेत. जिल्ह्यात विविध राजकीय पक्ष, विविध संघटना, वेगवेगळ्या घटकातील नागरिकांकडून त्यांच्या विविध मागण्यांसाठी आंदोलनात्मक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. जिल्ह्यात राष्ट्रीय महामार्ग मुंबई गोवा क्रमांक सहासष्टचं काम पूर्ण न झाल्याच्या निषेधार्थ आंदोलनात्मक कार्यक्रम करण्यात येतात. अशा वेळी आंदोलनकर्त्यांच्या मागण्या मान्य न झाल्यास कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होते. तसेच सहा डिसेंबर रोजी जिल्ह्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन साजरा केला जाणार आहे. या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखणे आवश्यक असल्याने मनाई आदेश जारी करण्यात आले आहेत. या कालावधीत शारीरिक दुखापती करण्यासाठी वापरता येतील अशी हत्यारे, सोटे, तलवारी, बंदुका, सुरे, लाठ्या अगर कोणतीही वस्तू घेऊन फिरणे अंग भाजून काढणारा कोणताही दाहक किंवा स्फोटक पदार्थ घेऊन फिरणे, दगड किंवा इतर शस्त्रे, हत्यारे किंवा शस्त्र फेकायची साधने बरोबर घेऊन फिरणे, गोळा करणे किंवा तयार करणे, सभ्यता, नीती यांविरुद्ध अशी किंवा शांतता धोक्यात येईल अशी भाषणे करणे, सोंग आणणे किंवा कोणतीही वस्तू तयार करणे तसेच लोकांमध्ये प्रसार करणे, व्यक्ती किंवा प्रेते आकृती यांच्या प्रतिमा यांचे प्रदर्शन करणे, सार्वजनिक रीतीने घोषणा करणे, गाणी गाणे, वाद्य वाजवणे, पाच किंवा पाचपेक्षा जास्त इसमांना विनापरवानगी एकत्रित येण्यास मनाई आहे. मात्र अंत्ययात्रा, धार्मिक विधी, लग्न सोहळा, सामाजिक सण, शासकीय कार्यक्रम, शासकीय सेवेत तैनात कर्मचारी, सार्वजनिक करमणुकीचे सिनेमागृह, रंगमंच इत्यादी बाबींना प्रतिबंधात्मक आदेश लागू होणार नाहीत. प्रतिबंधात्मक आदेशाच्या काळात कोणालाही मोर्चा, मिरवणुका तसेच सभा यांचे आयोजन करायचे झाल्यास संबंधित उपविभागीय दंडाधिकारी यांची लेखी परवानगी घेणे आवश्यक आहे आणि अशी परवानगी घेतल्यानंतरच उपरोक्त प्रतिबंधात्मक आदेश लागू होणार नाहीत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज अडुसष्टावा महापरिनिर्वाण दिन आहे. महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी देशाच्या कानाकोपऱ्यातून त्यांच्या विचारांचे अनुयायी दादरच्या चैत्यभूमीला येत असतात. त्याच पार्श्वभूमीवर रत्नागिरी शहरात देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी त्यांच्या अनुयायांचा मोठा जनसमूह एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्प अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आलं. रायगड जिल्ह्यातल्या महाडमधील ऐतिहासिक किल्ले रायगडाकडे जाणाऱ्या महाड रायगड रस्त्याचं काम गेली अनेक वर्षांपासून सुरू आहे. धीम्या गतीनं सुरू असलेल्या या कामामुळे येणाऱ्या पर्यटकांना आणि ग्रामस्थांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. अनेक ठिकाणी घाई करून केलेल्या कामामुळे कामाचा दर्जा याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. लाडवली येथे ऐन पावसाळ्यात पुलाचं काम अपूर्ण अवस्थेत ठेवल्याने या परिसरातील नागरिकांचे हाल झाले होते. काही दिवस हा मार्ग बंद ठेवण्याची वेळ महामार्ग विभागावर आली होती. आत्ताही नातेखिंड ते लाडवली दरम्यान रस्त्याचं काम अपूर्ण अवस्थेत आहे. यामुळे वाहनांचं नुकसान होत आहे आणि धुळीमुळे वाहन चालक, किल्ले रायगडकडे येणाऱ्या जाणाऱ्या पर्यटक, ग्रामस्थांकडून ठेकेदार कंपनीच्या कामावर संताप व्यक्त केला जातोय.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीमध्ये महाड ते रायगड रस्ता आज अनेक वर्ष असं रखडलेला आहे आणि कामं किती अपूर्ण अवस्थेत आहेत. हे एकंदरीत हे काम एक वर्षाच्या आतमध्ये पूर्ण व्हायला पाहिजे होतं, पण आज तयार झालेलं नाही. पावसाळी लोकांचे अनेक हाल झालेले आहेत, हे सर्वांनी पाहिलेले आहे. तरी सुद्धा या कामाला आजपर्यंत गती मिळालेली नाही. अनेक ठिकाणी मोऱ्या खोदून तशाच ठेवलेल्या आहेत. तरी शासनाने यामध्ये लक्ष घालून ताबडतोब हा दोन तीन महिन्यामध्ये रस्ता पूर्ण व्हायला पाहिजे, अन्यथा पुढील मे महिन्यामध्ये पुन्हा तीच परिस्थिती निर्माण होऊन या विभागाच्या अनेक हाल होतील आणि हा रस्ता पाण्याखाली जाईल, मोऱ्या तुटुंब पाण्याने भरतील आणि गेल्या वर्षीची आठवण पुन्हा येईल. म्हणून सर्व शासनाला आणि सर्व जे काही का कामगार आहेत त्यांना विनंती आहे कॉन्ट्रॅक्टरना की ताबडतोब हा रस्ता पूर्ण करावा, दोन ते तीन महिन्यामध्ये हा पावसाच्या अगोदर मार्गी लागावा अशी, अन्यथा विभागातील अनेक लोक या रस्त्यावर उभे राहतील.
भाजपचे devendra fadnavis हे महाराष्ट्राचे एकविसावे मुख्यमंत्री झाले. काल त्यांनी राजकीय, उद्योग तसेच विविध क्षेत्रातील अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत आझाद मैदान येथे मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. devendra fadnavis यांची मुख्यमंत्रीपदी निवड झाल्याबद्दल रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील भारतीय जनता पक्षातर्फे आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी उदय बोरकर, दिनेश पोफळकर, श्रीकांत चाळके, संतोष दोडेकर, मिलिंद शिंदे, मनोज गायकवाड, विश्वजित गुजर आदी उपस्थित होते. devendra fadnavis यांचा मुख्यमंत्रीपदाचा शपथविधी सुरू होताच रत्नागिरी जिल्ह्यात ठिकठिकाणी भाजप कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी जल्लोष साजरा केला. रत्नागिरी जिल्ह्यातल्या राजापूरमध्ये देखील भाजप कार्यकर्त्यांनी एकत्र येत फटाके फोडून devendra fadnavis मुख्यमंत्री झाल्याबद्दल आनंद व्यक्त केला. तसेच यावेळी भाजप कार्यकर्ते पदाधिकारी वाद्याच्या तालावर थिरकताना पाहायला मिळाले, तर महिलांनी देखील फुगडी खेळून आपला आनंद व्यक्त केला. पाच डिसेंबर गुरुवारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रत्नागिरी जिल्हाप्रमुख आणि दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांच्या वाढदिवसानिमित्त खेड शहरातील खामतळे या ठिकाणी किशोरजी कानडे मैदान शेजारी शंकर मंदिर येथे अभिषेक करण्यात आला. याप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हाप्रमुख विजय जाधव, शिवसेना खेड तालुका सचिव मनोज भोसले, शहर प्रमुख शेखर पाटणे, भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, फुरुस विभाग प्रमुख दत्ता भिलारे, किंजळे ग्रामपंचायत माजी सरपंच ज्ञानदेव निकम, माजी नगरसेवक राजू शेठ संसारे, माजी नगरसेवक सं अंकुश निकम, सुनील साळुंके, निलेश जोशी तसेच सर्व आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पूजन अहं करिष्ये.
धियो यो न प्रचोदयात्. आधारशक्तिदेवताभ्यो.
संकल्प सामाजिक स्वयंसेवी संस्थातर्फे एस एस सी व्याख्यानमाला दोन हजार पंचवीसचे आयोजन अकरा आणि बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते संध्याकाळी चार या कालावधीत करण्यात आले असून ही व्याख्यानमाला खेडमधील भरणे येथे श्री गणेश मंगल कार्यालय या ठिकाणी संपन्न होणार आहे. या व्याख्यानमालेसाठी खवटी, खोपी, लोटे, दस्तुरी, तिसंगी, आंबवली ते दहिवली तसेच पंचक्रोशीतील सर्व विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येनं या व्याख्यानमालेचा लाभ घेण्याचे आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आले आहे. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.